नमस्कार, जय महाराष्ट्र. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सर्वात मोठा फटका बसला तो म्हणजेच भारतीय जनता पक्ष यांना. त्याचं कारण आहे मराठा आरक्षण. मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये Manoj jarange पाटील यांनी घेतलेली भूमिका आणि लाठीचार्ज असेल किंवा काही घडामोडीमध्ये भारतीय जनता पक्षाचे नेते देवेंद्र फडणवीस यांच्यावरती मराठा समाजाचा रोष वाढत गेला आणि याच मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये लाखोंचे मोर्चे निघाले आणि उपोषणही झाले. यावेळी मात्र मराठा आरक्षण मिळेल, पन्नास टक्क्याच्या वरती आरक्षण जाईल अशी काही शाश्वती होती. आणि हे होत असतानाच ज्या धर्तीवरती आरक्षण मागणे सुरू होते, ओबीसी आरक्षणाचा जो टक्का आहे त्याला धक्का न लावता आणि पन्नास टक्क्याच्या वरती आरक्षण देण्यासाठी ज्या हालचाली सुरू झाल्या होत्या त्या हालचालीनुसार बिहारमध्ये पन्नास टक्क्याच्या वरती जाऊन पासष्ट टक्क्यापर्यंत जे आरक्षण दिलेलं होतं ते आरक्षण मात्र सर्व सुप्रीम कोर्टाने रद्द केलेलं आहे आणि याचा फटका आता मराठा आरक्षणाला बसतोय की काय अशी चर्चा जोरदार रंगू लागलेली आहे. यामुळे नितीश कुमार सरकारला आणि बिहार सरकारला मोठा झटका बसला असून मराठा आरक्षणाला आता याचं काय त्याचा फायदा होतो की नुकसान हे बघावं लागेल. मात्र पन्नास टक्क्याच्या वरती आरक्षण टिकणार नाही हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे आणि सरकारनं त्या अनुषंगानेच पावलं उचलावे लागतील असा मराठा आंदोलकाचा इशारा दिलेला आहे. धन्यवाद.